New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात संततधार पडत असल्यामुळे शहरातील पंचगंगा नदीला महापूर आला आहे. या महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात नदीकाठच्या नागरिकांना बसत असतो. हजारो नागरिक पूरग्रस्त झाले आहेत. त्यांच्या घरात पाणी आल्यामुळे त्यांचे स्थलांतरित करण्यात आले आहे. आज बालाजी सोशल इफेक्ट्स आणि यश ग्रुप सांगली नाका यांच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांसाठी जेवण, चहापाण्याचे साहित्य तसेच जनावरांना चाराही देण्यात आला. यावेळी दोन्ही संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुसळधार पावसाने कहर केला आहे. कृष्णा व पंचगंगा नदीला महापूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हजारो नागरिक पूरग्रस्त झाले आहेत. इचलकरंजी शहरातील गावभाग परिसर, शेळकेमाळा, लक्ष्मी मंदिर, अष्टविनायक कॉलनीतील नागरिकांचे स्थलांतरित करण्यात आले आहे. त्यांची राहण्याची व्यवस्था राजीव गांधी भवन, वेद भवन, मंगलधाम, नाट्यगृह या ठिकाणी करण्यात आले आहे. शहरातील विविध सामाजिक संस्थेकडून या पूरग्रस्त नागरिकांना जेवण, खाण्यापिण्याचे साहित्य वाटप करण्यात येत आहे. शहरातील आज बालाजी सोशल इफेक्ट्स आणि यश ग्रुप सांगली नाका यांच्या वतीने शहरातील 8 पूरग्रस्त छावणीमध्ये जाऊन सकाळ संध्याकाळचे जेवण, चहा, नाश्ता असे देण्यात आले आहे. तसेच जनावरांसाठीही चाराही देण्यात आला आहे. या दोन्ही ग्रुपच्या वतीने समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो या अनुषंगाने सामाजिक उपक्रम हाती घेतले. पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असा आत्मविश्वास या दोन्ही सामाजिक संघटनांनी दिला आहे. आजवर समाज उपयोगी काम या दोन्ही संघटनेकडून होत असतात. करण रजपूत, श्रुती रजपूत, प्रथमेश माचरे, गणेश दावरे, पृथ्वी मिणेकर यांच्यासह बालाजी सोशल इफेक्ट्सचे पदाधिकारी उपस्थित होते.